नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी चटणी बघणार आहोत की ज्या चटणीसोबत तुम्हाला जर दोन पोळ्या खायच्या असतील तर तुम्ही तीन खाल, कारण की एवढी टेस्टी ही आणि चवीला पण खूप छान लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर या सीझनमध्ये आपल्याला मुगाचे दाणे मिळतात, तर त्या मुगाच्या दाण्याची आपल्याला चटणी करायची आहे. तर ती चटणी कशी बनवायची सुरुवात करूया. सुरुवातीला मी तवा ठेवून दिलेला आहे गॅसवरती. तर एक वाटी मी मुगाचे दाणे घेतलेले आहे. तर हे मुगाचे दाणे आपल्याला यावरती भाजून घ्यायचे आहे. जास्त वेळ जास्त फार वेळ आपल्याला भाजून घ्यायची नाही आहे. जोपर्यंत या दाण्यांचा ओलसरपणा जात नाही तोपर्यंतच आपल्याला हे दाणे अगदी मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहे. कारण जास्त जर भाजून घेतले तर ते दाणे ते दाण्यांचं व्यवस्थित पेस्ट होणार नाही, ते दाणे कडक होतील. त्यामुळे ओलसरपणा जाईल तोवरच आपल्याला हे दाणे छान भाजून घ्यायचे आहेत तव्यावरती. या दाण्यांची चटणी तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत आरामात खाऊ शकता. किंवा एखाद्या वेळेस काय होतं, आपल्याला भाजी आवडत नाही तर या दाण्याची भाजी न करता तुम्ही इन्स्टंट ही चटणीसुद्धा अगदी कमी वेळेत होणारी बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही दाणे छान आपले ओलसरपणा याचा गेलेला आहे आणि दाणे छान आपण भाजून घेतलेले आहे तव्यावरती. तर आता हे दाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपले दाणे छान व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, आता हे दाणे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर दाणे आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला याच तव्यावरती सहा ते सात मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि त्या मिरच्यांवरती आता आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि आता या मिरच्या छान भाजून घेऊया. मिरच्या छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायच्या आहे आणि चटणी करताना आपल्याला तिखटच मिरच्या घ्यायच्या आहे, कारण तिखट मिरच्यांनी थोडी चव येते चटणीला. त्यामुळे मी या बारीक मार्केटमध्ये मिळतात ज्या तिखट असतात अगदी बारीक, त्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. तर मिरच्या आपल्या छान भाजून झालेल्या आहे. तर मिरच्या आता भाजून झालेल्या आहे. मिरच्या पण आता आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात.
नंतर आता हे आपण भाजून घेतलेले आहे दाणे आणि मिरच्या. तर त्यामध्ये मी एक गाठा लसूण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. तर कच्चा लसूण आता यामध्ये आपण टाकून घेऊया. तुम्ही थोडा भाजून घेतला तरी चालेल, पण कच्चा लसूण जर आपण चटणी म्हणजे टाकला तर थोडी चांगली टेस्ट येते. तर अर्धा टेबलस्पून जिरं टाकलेलं आहे मी. थोडं मीठ त्यामध्ये टाकून घेऊया, अर्धा टेबलस्पून मीठ आपल्या चवीनुसार आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण छान मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. मीठ आपल्याला मिक्सरमध्ये जेव्हा आपण बारीक करतो तेव्हाच टाकायचं आहे, कारण ते व्यवस्थितरित्या त्यामध्ये मिक्स होतं. त्यामुळे मिक्सरमध्ये जेव्हा आपण बारीक करतो तेव्हाच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर अगदी कमी वेळेत होणारी ही चटणी आहे, तर एकदा नक्की घरी ट्राय करा. आणि या सीझनमध्ये आपल्याला मुगाचे हिरवे दाणे मिळतातच. तर बारीक करून घेतलेले आहे मी, बघू शकता तुम्ही चटणी छान बारीक करून घेतलेली आहे. जर तुम्हाला थोडी पातळ लागत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून थोडी पातळ पण करू शकता. तर ही चटणी तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत आरामात खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा अगदी कमी वेळेत होणारी ही चटणी आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.